नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाला आहे ना जोरदार पाऊस सुरू झालाय, कारण श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच एकदम बेफाम आणि म्हणतात ना थंडीवाला पाऊस सुरू झालाय. मंडळी, या थंडीच्या पावसामध्ये जर कोणाला असं मस्तपैकी गरमागरम पाणी मिळालं तर ते पण नैसर्गिक. मंडळी, आजचा व्हिडिओ असाच काहीसा आहे. मंडळी, मुंबई गोवा हायवे दरम्यान जर तुम्ही प्रवास करत असाल तर बरीच अशी संगमेश्वर दरम्यान ही गरम पाण्याची कुंड लागतात. तर चिपळूण सोडल्याच्या नंतर मग सावर्डे वगैरे सोडल्याच्या नंतर कोकरे गाव येतो. कोकरे गावात आज आपण आलोय खास गरम पाण्याच्या कुंडावरती. हे कुंड काही म्हणतात ना पूर्वीपार नाही आहे, प्राचीन नाही आहे, पण इकडे कसं आहे, बोरिंग मारून बोरिंग मारत होते त्यांच्या जमिनीमध्ये आणि त्याच्यानंतर हे गरम पाण्याचं कुंड, हे गरम पाणी त्यांना लागलं आणि तिथे गरम पाण्याचा झरा होता. त्याच्यामुळे मग त्यांनी हे कंटिन्यू केलं की बाबा कोणी येणारी लोकं असतात त्यांना तिथे भिजायला मनसोक्त म्हणतात ना आंघोळ करू शकतो. आता मी पण एक बॉटल घेतली आहे आणि आता आपण भिजायला जातोय, भिजूनच आलोय आपण बाहेरून. सो म्हटलं तुम्हाला ही माहिती द्यावी. बरं, या ठिकाणी कसं पोचता येईल हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवतो. मुंबई गोवा हायवेपासून तुम्ही कसं आत येऊ शकता. सो कोणालाही विचारलं तिथे तर तुम्ही नक्कीच कोकरे फाट्यावरती तर तुम्हाला हा ॲड्रेस सांगू शकते. चला तुम्हाला तर दाखवतो या. मंडळी, हे बघा, हे ते कुंड. मंडळी हे बघा, पूर्ण बोरिंग मारताना हा पूर्ण प्रवाह पाण्याचा वरती आला आणि एकदम गरम पाणी आहे. आजूबाजूला गरम पाण्याचे कुंड आहेत, त्याच्यामुळे कदाचित आरवलीमध्ये गरम पाण्याचा कुंड आहे, कदाचित तोच मिळता जुळता भूगर्भातला झरा गरम पाण्याचा इकडे लागलाय. तर इकडे बरेच असे मंडळी येतात संध्याकाळच्या वेळेला आंघोळ करायला. आपण आज थोडंसं लवकर आलोय दुपारच्या वेळेला. तो या पाण्यामध्ये मस्तपैकी गरमागरम आंघोळ करण्याचा आपण आनंद घेऊया. मंडळी, कसं आहे, इकडे येताना तुम्हाला तांब्या वगैरे नाही मिळाला तर इथे बरेच मंडळी असे प्लास्टिकचे बॉटल वगैरे सोडून जात आहेत. आता खरं तर याचं नियोजन केलं पाहिजे. इथे तुम्ही जेव्हा अशा बॉटल्स वगैरे घेऊन याल तेव्हा आपल्या सोबतच न्या. आता आम्हाला इथे या पडलेल्या भेटल्यात तर त्याच आपण वापरतोय, आपण काही तांब्या वगैरे आणला नाहीये. किंवा आपण इथे आंघोळ करायला आलोय तर साबण वगैरे पण वापरत नाहीये. का माहिती आहे? आणि कारण पाणी जसं नॅचरल आहे आणि औषधी गुणधर्म असणार हे गरम पाणी असतं. ते मलाही प्लास्टिकची बरणी भेटली आहे, त्या बरणीमधून मस्तपैकी अंगावर पाणी ओतून आंघोळ करतोय. पाणी खूप गरम आहे.
मंडळी, नक्कीच आपल्याला हे निसर्गाने दिलेली एक म्हणतात ना देणगी आहे किंवा एक मोठं गिफ्ट म्हणावं लागेल. कारण आंघोळीच्या पाण्याचा प्रश्न तरी म्हणतात ना प्रचंड आपण लाकडं वगैरे जाळतो, पण इथे इथले ग्रामस्थ मंडळी संध्याकाळच्या वेळी येतात, मस्तपैकी आंघोळ वगैरे करतात आणि घरी जातात. सो त्यांचं म्हणतात ना गरम पाण्याला जे काही लाकडं वगैरे लागतात ती वाचतात नक्कीच. तो या ठिकाणी ना मंडळी अजून एक थोडंसं आश्चर्याची गोष्ट म्हणावं लागेल. बाजूला तिकडे पाहताय ती विहीर आहे ना, ती थंड पाण्याची आहे आणि हे गरम पाण्याचा झरा आहे. म्हणजे थंड पाण्याचा प्रवाह आणि गरम पाण्याचा झरा किंवा गरम पाण्याचं हे छोटंसं कुंड एकाच ठिकाणी आहे. बरं, तुम्ही इथे येताना आहे ना कुठलंही मद्यपान करू नका, कारण इथे गौरी पूजन वगैरे होतं. इथूनच इथले ग्रामस्थांच्या घरी गौरी नेलेल्या नेल्या जातात किंवा इथून गौरी पूजन होऊन मग घरी प्रस्थान करतात. तो हे देवाची जागा आहे. जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा नक्कीच या निसर्गाच्या चमत्काराचा आनंद घ्या, पण मद्यपान करून येऊ नका, कारण कसं आहे देवाची जागा आहे. एवढीच तुमच्याकडे विनंती. आणि इथे जेव्हा तुम्ही याल तेव्हा कुठला कचरा करून जाऊ नका. जी काही घाण स्वतःसोबत आणाल, जे काही कचरा, जे काही प्लास्टिक तुम्ही सोबत आणाल ते आपल्या सोबत घरी घेऊन जा. मस्तपैकी चला परत एकदा मनसोक्त भिजूया. मंडळी, ह्या ज्या बॉटल्स होत्या ना त्या आपण आहे ना एकात एक टाकून आता बाहेर घेऊया. ती बरणी होती ती त्या दादांना दिली आहे. दादा सांभाळून कोणाला तरी द्या, उपयोगी येईल. घाण काढतायत ते बघा, साफसफाई करतायत. इथे आल्यानंतर प्रत्येकाने स्वच्छतेची काळजी घ्यावी, बस एवढी सगळ्यांना विनंती. तर मंडळी, मुंबईवरून येत असाल तर हा आहे मुंबई गोवा हायवे. इकडेच हा कोकरे फाटा लागतो आणि असा हा आत जाणारा रस्ता. आणि इकडे बघा पेडांबे तेवीस, कोकरे, नायशी, कळंबुशी, कासे या गावा गावी जाण्यासाठी हा रस्ता आहे. आपण काही आपल्यासोबत प्लास्टिक आणलं होतं बघा. आपण जिथे आंघोळ केली तर आपल्याला तिथे बॉटल मिळालेली कट केलेली, तर आपण तिथे ठेवली नाही कारण ते तिथेच पडून राहिली असते. आता इकडे बघा एवढ्या सगळ्या या बॉटल्स आहेत, या डस्टबिनमध्ये आपण टाकूया आणि मस्तपैकी आरवलीमध्ये जाऊया आणि गरमागरम चहा पिऊया. मंडळी, मस्तपैकी गरम कुंडाच्या पाण्यावरती आंघोळ करून आपण आरवलीमध्ये हॉटेल रियांशमध्ये आलोय. इकडे आल्याच्या नंतर आहे ना मस्तपैकी गुळाचा चहा आहे ना फेमस आहे. इकडे या गुळाचा चहाची चव तुम्ही घ्याल तर नक्कीच आठवणीत ठेवाल. मला एका माझ्या मित्राने घेऊन आलं होतं, तर एकदा मी पाहिलं होतं, म्हटलं आज मस्तपैकी थंडगार झालोय तर या गुळाची चहा इथे असलेल्या हॉटेल रियांशमधली गुळाची चहा पिऊन जायचं. हे भाऊ आहेत, यांचं हे हॉटेल आहे, बरोबर ना? काय नाव आहे हॉटेलचं? रियांश हॉटेल. अजून काय काय नाश्त्याला भेटतं?
डोसा, उत्तप्पा, कुर्मा, पावभाजी आहे.
बरोबर. पावभाजी. बरं बरं. नमस्कार. चला मंडळी, चहा पिऊन घेऊया. इथे नाश्ता पण सुरेख भेटतो. कधीतरी येऊ तेव्हा मात्र नाश्त्यावर ताव मारू. चला चहा पिऊन घेऊया. मंडळी, नऱ्याला चहा अजून आवडली म्हणून आपण एकदा परत एकदा कप मागवला. दोन कप प्यायलोय.
दोन कप चाय.
दोन कप चहा ना, एकदा आवडली म्हणून दुसऱ्या प्यायला. एवढी चांगली चव आहे गुळाच्या चहाची. इथे आरवलीमध्ये आल्यानंतर हॉटेल रियांशमध्ये चहा प्यायला विसरू नका. आपला दुसरा कप आहे, जबरदस्त, एक नंबर चहा आहे. चला मंडळी, हे बघा, हे आतमध्ये जाणारा रस्ता टुवर्ड्स माखजन, कासे वगैरे इथून देखील जाता येतं. इकडेच बघा, बाजारपेठेतच आहोत आपण. सो इकडे आपण आता आहे ना, आमचे एक मित्र आहेत, त्यांचा नवीन व्यवसाय आहे, तिथे आलोय. नमस्कार.
नमस्कार सर. हम्म.
आपले मित्र आहेत रितेश विचारे साहेब. तर त्यांचं हे मस्तपैकी आरवलीतलं एकदम सुगंधी अगरबत्तीचं एक शॉप आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्ती भेटतात. आता त्यांनाच विचारूया काय काय आहे त्यांच्या शॉपमध्ये.
अगरबत्ती चार पाच कंपन्यांच्या अगरबत्ती आहेत.
हा
अं, एक डी सी कंपनी आहे, सिद्धी कंपनी आहे, बँगलोरची आहे.
हा अच्छा.
बाकी जनक अं, वगैरे अशा लोकल कंपन्या आहेत.
म्हणजे गणपतीसाठी काय तुम्ही असं बंच वगैरे बनवलायत का?
बंच वगैरे असं नाही, जेवढी क्वांटिटी घ्याल तेवढे आपण कमी करून देतो. म्हणजे रेग्युलर बारा महिने कमी करून देतो.
गणपतीसाठी काय स्पेशल डिस्काउंट आहे का?
गणपतीसाठी हां, असणार ना गणपती.
ऑफर वगैरे आहेत का?
हां, नक्की.
आरवलीमध्ये आल्याच्या नंतर मंडळी हे बघा, श्री स्वामी अगरबत्ती आहे. गणपती दरम्यान तुम्ही कधी आलात तर तुम्ही यांच्याकडून अगरबत्ती घेऊ शकता.
आता स्टॉक बराचसा संपलेला, आठ दहा दिवसात येईल गणपतीचा स्टॉक.
होय, गणपतीला फुल होईल.
हां, आठ दहा दिवसात गणपतीचा स्टॉक येईल.
बरोबर.
मसाले काडी वगैरे सगळे, लॉंग स्टिक, धूप स्टिक, कप धूप वगैरे, तेल वगैरे, कापूर वगैरे, भीमसेन.
अच्छा, म्हणजे गणपतीमध्ये ज्या ज्या सगळ्या प्रकारच्या पूजेसाठी काही वस्तू लागतात किंवा अगरबत्ती, धूप आणि इतर काही जे प्रकार असतात ते सगळं काही तुमच्या इथे मिळतं.
हां. हां, सर्व सर्व. हां. हां, तसं बारा महिने चालू असते, पण हां, गणपतीसाठी अजून स्पेशल लॉंग स्टिक वगैरे ज्या वापरतात त्या पण असतात.
बारा महिने चालू असतं. अरे वा. बरोबर
त्या पण येतील आता. आता बराचसा स्टॉक संपलेला आहे. गणपतीसाठी आता आठ दहा दिवसात येईल ऑर्डर वगैरे.
बरोबर. ठीक. कोणी आलं तर बॅनरवरती नंबर आहे यांचा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे दोन नंबर आहेत, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे.
आमच्या Konkan Sanskruti परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.
गावाला राहून तुम्ही व्यवसाय करताय, खूप भारी.
Thank you.
मंडळी यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. चला, मस्तपैकी गरम पाण्याच्या कुंडावरून आलो होतो आंघोळ करून, तर म्हटलं तुम्हाला जाता जाता भेटूया.
Thank you.
चहा प्यायलो बाजूला आणि तुमची आठवण आली, कारण सुगंधच तिथपर्यंत दरवळतोय तुमच्या अगरबत्तीचा. हे बघा, या अगरबत्ती अशा मस्तपैकी हे लावतात संध्याकाळी. चला भेटू पुन्हा गणपतीमध्ये.
नक्की नक्की नक्की.
मंडळी फायनली घरी आलो आहे. खरं तर मस्तपैकी भर पावसामध्ये गरम पाण्याचा, नैसर्गिक गरम पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा आनंद घेतला आणि तिथून मग आपण गुळाचा चहा प्यायलो. आपले मित्र आहेत विचारे म्हणून, त्यांच्या अगरबत्तीच्या दुकानात गेलो आणि फायनली घरी आलो आहे. सो मस्तपैकी मजा आली. आणि अगरबत्तीच्या दुकानात गेल्याच्या नंतर आहे ना, एक चाहूल लागली आहे. अवघा एक महिना राहिला आहे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाला. नक्कीच ही चाहूल प्रत्येक कोकणी मुंबईत राहणाऱ्या चाकरमान्याला असेल.
सो कोकणाकडे नक्कीच एक महिन्यानंतर पाय आपसूक वळतात, एवढं मात्र खरं. अर्धी मुंबई खाली होते, सगळ्याच गाड्यांचे ताफे कोकणाकडे वळलेले असतात. एक वेगळीच एनर्जी असते त्या दरम्यान, एक वेगळाच फील असतो, एक वेगळ्याच वाईब्स असतात. सो मंडळी, तुम्ही देखील गणपतीला येण्याचा प्लॅन केला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या यावर्षीच्या गणपतीमध्ये काय काय तुम्ही करणार आहात किंवा कशा पद्धतीने हा गणेशोत्सव सेलिब्रेट करणार आहात गावी येऊन, आवर्जून कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा युवा कोकण, आपलं जसा काळजी घ्या.